कोलकाता येथील आरजीकर मेडिकल कॉलेज व हॉस्पिटलमधील घडलेल्या घटनेने संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली आहे. यामध्ये एका एकतीस वर्षीय महिला डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. या घटनेमुळे डॉक्टरांच्या सुरक्षेबद्दल अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाले. ही घटना आता सुप्रीम कोर्टात येऊन पोचली आहे. सुप्रीम कोर्टाने या घटनेवर सुमोटो हेअरिंग घेतली. त्यामुळे त्यांनी सीबीआय आणि राज्य सरकार यांना अनेक निर्देश दिलेले आहेत.
ही घटना नऊ ऑगस्ट रोजी घडली आहे. नऊ ऑगस्ट रोजी या डॉक्टरचा मृतदेह हॉस्पिटलच्या सेमिनार हॉलमध्ये आढळून आला. तपासात असे दिसून आले की तिच्यावर बलात्कार करण्यात आला व त्यानंतर त्याची निर्घृण हत्या करण्यात आली. या प्रकरणात एका व्यक्तीला अटकसुद्धा करण्यात आलेली आहे. या घटनेनंतर देशभरातील डॉक्टरांनी या घटनेचा तीव्र निषेध नोंदवला, तसेच समाजही रस्त्यावर आला. या प्रकरणानंतर डॉक्टरांनी पीडितेला न्याय मिळावा तसेच आरोपीला कडक शिक्षा व्हावी अशी मागणी केली. तसेच डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी कडक कायदे करण्यात यावे अशी सुद्धा मागणी केली. या प्रकरणाची दखल सर्वोच्च न्यायालयाने घेतली व स्वतः सुमोटो प्रकरण दाखल करून घेतले. या प्रकरणाची आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी झाली. या सुनावणीत न्यायालयाने विविध महत्त्वाचे मुद्दे उचलले आणि तपासात सुधारणा करण्याचे निर्देश दिले. तर आता बघूया आज सर्वोच्च न्यायालयात काय घडले. सर्वोच्च न्यायालयाने महिला डॉक्टरचे नाव, फोटो आणि ओळखीचे व्हिडिओ उघड करण्यास सर्वांना बंदी घातली. न्यायालयाने असे म्हटले, निपुण सक्सेना प्रकरणात प्रमुख कोर्टाने आधी सांगितले आहे की बलात्कार पीडितेची ओळख सार्वजनिक करणे हे न्यायालयीन आदेशाचे उल्लंघन आहे व कायदेशीर गुन्हा आहे. त्यामुळे न्यायालयाने मीडिया व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना त्वरित सर्व माहिती हटवण्याचे आदेश दिलेत, ज्यामुळे पीडितेच्या कुटुंबाला त्रास होणार नाही. सर्वोच्च न्यायालयाने पश्चिम बंगाल सरकारवर कडक शब्दात नाराजी व्यक्त केली. एफ आय आर नोंदवण्यासाठी तीन तासांचा उशीर का झाला? ऑटोप्सीमध्ये हत्येचे पुरावे सापडले होते, तरीही एफ आय आर नोंदवण्यास उशीर झाल्याबद्दल न्यायालयाने तीव्र प्रतिक्रिया दिली. न्यायालयाने विचारले की अधिकाऱ्यांनी तीन तास काय केले आणि हॉस्पिटलच्या अधिकाऱ्यांची तपास करण्यास विलंब का झाला याचे स्पष्टीकरण सुद्धा मागवले. त्यानंतर डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी टास्क फोर्सची स्थापना करण्याचे निर्देश हे न्यायालयाने दिलेले आहे. या न्यायालयाने दिलेल्या आदेशामध्ये डॉक्टरांच्या कार्यस्थळावर सुरक्षेसाठी नऊ सदस्यीय टास्क फोर्सची स्थापना करण्याचे आदेश आहेत. या टास्क फोर्समध्ये विविध क्षेत्रातील तज्ज्ञांचा समावेश असेल, जे डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजनांचा आढावा घेतील व न्यायालयाला शिफारशी करतील. न्यायालयाने डॉक्टरांच्या कार्यस्थळावरील सुरक्षेसाठी नवीन धोरणांची आवश्यकता सुद्धा असल्याचे नमूद केले आहे.
तसेच सर्वोच्च न्यायालयाने सीबीआयला या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे निर्देश दिले आहेत. सीबीआयला बावीस ऑगस्ट रोजी सर्वोच्च न्यायालयात तपास अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. या अहवालात घटनास्थळी असलेल्या सर्व पुराव्यांचा समावेश असावा, तसेच डॉक्टरांच्या मृत्यूचा नेमका घटनाक्रम समजून घेतला जावा असे निर्देश दिले आहेत.
राज्य सरकारला न्यायालयाने सूचित केले की नागरिकांना शांततापूर्व आंदोलन करण्याचा हक्क आहे आणि सरकारने तो हक्क अबाधित ठेवावा, तसेच आंदोलकांना दडपण्यासाठी सत्तेचा वापर करू नये असे सुद्धा निर्देश न्यायालयाने दिले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणात तातडीने हस्तक्षेप करून समाजात एक ठोस संदेश दिला आहे की डॉक्टरांच्या सुरक्षिततेला प्राधान्य दिले जाईल आणि या प्रकरणाच्या तपासात झालेल्या त्रुटींवर न्यायालयाने कठोर भूमिका घेऊन एक समाजात चांगला संदेश दिला आहे. तसेच सी बी आयकडून सखोल तपासाची अपेक्षा केली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार बावीस ऑगस्ट रोजी सी बी आयचा अहवाल सादर होईल आणि त्यानंतर पुढील सुनावणी होईल. या सुनावणीनंतर डॉक्टरांच्या कार्यस्थळावरील सुरक्षेसाठी नियम नियमावलींची निर्मिती होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.